सुरेश धस यांच्या आरोपानंतर सतीश भोसलेच्या पत्नी तेजू भोसले यांनी भूमिका मांडली. सुरेश धस आणि आमचा काही संबंध नाही, राजकारणामुळे आम्हाला अडकवलं जाते असं सतीश भोसलेच्या पत्नीचं वक्तव्य. ते मांस हरणाचं नव्हतं असं देखील त्या म्हणाल्या.
कोणाचे ढाकणे कुटुंबाचे आणि आमचे भांडणं होते. ते म्हणजे काय होऊ राहिलं, त्यांच्यावर बी आमची मुलीवर छेडछाड झाली, मुलाच्या डोक्यावर तलवार आणली, त्यांना पण अटक करायला पाहिजे. आमची मागणी काय आहे, त्यांना तात्काळीच अटक करायला पाहिजे. म्हणजे ते महेश ढाकणे, दिलीप ढाकणे, ते अजून संदीप ढाकणे, चौघ जण आरोपी आहेत सर, त्यांना तात्काळीच अटक करायला पाहिजे. गाववाल्याचे आणि आमची भांडणं हे राजकारणमध्ये हे केलं, माझ्या नवऱ्याला खोटा नाटक गुन्हा करून राजकारण म्हणजे फसू राहिलेत.
दरम्यान सुरेश धस यांच्या आरोपांवर Dhananjay Deshmukh यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहू.
आणि
मला सुरेश धस यांच्याबद्दल स्पेसिफिक सांगा की त्यांनी जो आरोप केलाय की त्यांना एका कटामध्ये अडकून त्यांचा पण खून केला जाणार होता असं त्यांचं म्हणणं होतं.
हा, नाही, त्यांनी म्हणणं म्हणणं म्हणजे व्यक्त झालेत, म्हणजे त्यांना कुठेतरी सगळी माहिती मिळाल्याशिवाय व्यक्त झालेले नाहीयेत ते. कारण का त्या ही काय घटना ती जी बोलून दाखवली ती काही किरकोळ नाहीये, खूप मोठा विषय आहे तो. त्याच्यामुळे त्यांनी गांभीर्यपूर्वकच त्याची सगळी चौकशी करूनच हे व्यक्त म्हणजे वक्तव्य केलेलं असणार आहे. परंतु माझं आणि त्यांचं ह्या विषयावर काही बोलणं झालेलं नाही.
Zee 24 Taas.